नमस्कार. आपण सनातन धर्माबद्दल बोलतो तेव्हा मूर्तीपूजा हा विषय येतोच. पण अनेकांना प्रश्न पडतो की देव जर सगळीकडे आहे, म्हणजे अमर्याद आहे, मग त्याला एका मूर्तीत का पूजायचं? आज आपण जरा याच संकल्पनेबद्दल बोलूया. आपल्याकडे काही लेख आणि कथा आहेत, त्यातनं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि अनेकांच्या मनात येतो. आणि याचं उत्तर खरं तर सनातन धर्माच्या मूळ तत्वज्ञानातच आहे. परमतत्व, ज्याला आपण ब्रह्म म्हणतो, ते मूळतः निराकार आहे. म्हणजे त्याला रूप नाही, आकार नाही, ते अनंत आहे.
निराकार आणि अनंत.
हो, पण आपण माणसं, आपल्याला जगाचा अनुभव इंद्रियातून येतो. त्यामुळे अशा अमूर्त, निराकार सत्याशी थेट जोडलं जाणं, ते समजून घेणं हे कधीकधी जरा कठीण वाटू शकतं.
बरोबर, अमूर्त कल्पना समजायला अवघड असतात.
अगदी. आणि इथेच मूर्तीची भूमिका येते. मूर्ती हे त्या निराकार सत्यापर्यंत पोचण्याचं एक साधन, एक माध्यम बनते.
अच्छा, म्हणजे मूर्ती हे एक माध्यम आहे. हे सोप्या भाषेत कसं सांगता येईल? काही उदाहरणं आहेत का? मी ऐकलंय देव म्हणजे वायफाय.
हो, हे खूप छान उदाहरण आहे आजच्या काळातलं. विचार करा, देव किंवा ईश्वरी शक्ती म्हणजे वायफाय सिग्नलसारखी. ती सगळीकडे आहे अदृश्यपणे.
हं, आहे, पण दिसत नाही.
बरोबर. पण आपल्याला ती वापरायची असेल तर आपल्याला एक डिव्हाइस लागतो, मोबाईल किंवा लॅपटॉप. मूर्ती त्या मोबाईलसारखी आहे. ती आपल्याला त्या ईश्वरीय ऊर्जेशी, त्या सिग्नलशी कनेक्ट व्हायला मदत करते.
अरे वा, म्हणजे मूर्तीसमोर हात जोडले की कनेक्शन चांगलं लागतं, असं काहीसं?
हो, तसं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आपलं लक्ष तिथे केंद्रित होतं, आपण त्या ऊर्जेशी जुळवून घ्यायला तयार होतो.
हे एकदम सोपं वाटलं. अजून एक उदाहरण ऐकलं होतं आरशाचं, देव सूर्यासारखा आहे वगैरे.
अगदी, ती पण एक सुंदर कल्पना आहे. ईश्वर म्हणजे एक प्रचंड तेजस्वी सूर्य. आपण त्याच्याकडे थेट डोळ्यांनी पाहू शकत नाही, नाही का?
नाही, शक्यच नाही. डोळे दिपून जातील.
मूर्ती म्हणजे एका छोट्या स्वच्छ आरशासारखी.
अच्छा, आरसा?
हो, त्या आरशात आपल्याला त्या विशाल सूर्याचं एक प्रतिबिंब दिसतं. ते प्रतिबिंब सुसह्य असतं, आपण त्यावर लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणजे मूर्ती देवाला लहान करत नाही, तर त्या अमर्याद सत्याकडे बघायला एक खिडकी उघडून देते.
खूपच छान. म्हणजे मूर्ती ही एक प्रकारची मदत आहे आपल्याला. याला काही शास्त्रीय किंवा तात्विक आधार पण आहे का? म्हणजे आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये वगैरे?
नक्कीच आहे. खूप खोलवर विचार आहे यामागे. उपनिषद काय म्हणतात? एकम सत विप्रा बहुधा वदंती.
हां, मंत्र ऐकला आहे. सत्य एकच आहे.
बरोबर. सत्य एकच आहे, पण ज्ञानी लोक त्याचं वर्णन वेगवेगळ्या प्रकारे करतात.
मूर्तीपूजा हा त्या एका सत्यापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे, अनेक मार्गांपैकी एक.
आणि भगवद्गीतेत पण काहीतरी आहे ना याबद्दल?
हो, अगदी. गीतेच्या 12व्या अध्यायात 5व्या श्लोकात श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला सांगतात की जे देहधारी आहेत, म्हणजे आपल्यासारखे शरीर असलेले जीव, त्यांच्यासाठी अव्यक्त निराकार ब्रह्माची उपासना करणं हे जास्त कठीण आहे.
हो का? अच्छा.
म्हणून साकार उपासना, म्हणजे मूर्तीसारख्या रूपाची उपासना, ही जास्त सोपी आणि स्वाभाविक मानली जाते.
बरं. आणि आपण प्राणप्रतिष्ठा हा शब्द ऐकतो, म्हणजे मूर्तीमध्ये प्राण टाकतात, ते काय असतं नक्की?
प्राणप्रतिष्ठा हा एक खूप महत्त्वाचा विधी आहे. आगमनी पुराणांमध्ये याचं सविस्तर वर्णन आहे. याचा शब्दशः अर्थ प्राण स्थापित करणे असा होत असला तरी ती संकल्पना जास्त मोठी आहे. हे फक्त एक यांत्रिक काम नाही, यात मंत्रांची शक्ती, भक्ताची श्रद्धा आणि विधी या सगळ्या गोष्टी एकत्र येतात. असं मानलं जातं की यामुळे त्या मूर्तीमध्ये एका विशिष्ट दैवी चेतनेचं आवाहन केलं जातं. ती मूर्ती मग फक्त दगड किंवा धातू राहत नाही, ती एक ऊर्जेचं केंद्र बनते.
अच्छा. आणि मूर्ती बनवण्याचं पण काही शास्त्र असतं म्हणे, म्हणजे काही विशिष्ट आकार, गणित वगैरे.
हो, त्याला शिल्पशास्त्र म्हणतात. पारंपरिक मूर्ती विशिष्ट प्रमाणात, विशिष्ट भूमितीनुसार बनवल्या जातात, जेणेकरून त्या ध्यान आणि ऊर्जेशी जोडला जाण्यासाठी अधिक प्रभावी ठराव्यात. यात पण एक विज्ञान आहे.
म्हणजे यामागे मानसशास्त्रीय कारण पण आहे म्हणायचं, जसं आपण एखाद्या प्रिय व्यक्तीचा फोटो पाहतो किंवा राष्ट्रध्वज.
अगदी, अगदी बरोबर. मानवी मन असं आहे की त्याला अमूर्त गोष्टींपेक्षा मूर्त प्रतीकं लवकर भावतात, लवकर जोडली जातात. फोटो पाहिला की आठवण येते, भावना जागृत होते. राष्ट्रध्वज पाहिला की अभिमान वाटतो.
बरोबर.
तसंच मूर्तीमुळे आपली भक्ती, आपली श्रद्धा एका ठिकाणी केंद्रित होते, एक आधार मिळतो मनाला. त्यामुळे भावना व्यक्त करणं सोपं जातं.
पण मग काही लोक असा विचार नाही का करत की देव म्हणजे फक्त ती मूर्तीच, देव त्या मूर्तीपुरताच मर्यादित आहे? हा गैरसमज कसा दूर होतो?
हा एक अगदी सामान्य गैरसमज आहे, पण महत्त्वाचा मुद्दा आहे. सनातन धर्माचं तत्वज्ञान हे कधीच सांगत नाही की देव मूर्तीमध्ये बंद आहे. मूर्ती हे साधन आहे, साध्य नाही. ती एक सुरुवात आहे.
सुरुवात म्हणजे पुढे काय?
म्हणजे साधनेच्या वेगवेगळ्या पायऱ्या असतात. सुरुवातीला एखादा भक्त मूर्तीलाच देव मानू शकतो आणि ते ठीक आहे. पण जसजशी त्याची भक्ती वाढते, समज वाढते, तसं त्याला कळायला लागतं की ही मूर्ती त्या मोठ्या निराकार परमात्म्याचं प्रतीक आहे.
अच्छा.
आणि जो ज्ञानी असतो, जो उच्च पातळीवर पोचलेला असतो, त्याला तर मग सगळीकडेच, प्रत्येक गोष्टीतच देव दिसू लागतो. त्याच्यासाठी मूर्तीची पण गरज उरत नाही कदाचित.
यावर श्री रामकृष्ण परमहंस काहीतरी म्हणाले होते ना? खूप सुंदर वाक्य आहे त्यांचं.
हो, अगदी.
ते म्हणायचे की पाणी जसा भांड्याचा आकार घेतो, तसा ईश्वर भक्ताच्या भावनेनुसार त्याच्यासाठी रूप धारण करतो. म्हणजे ईश्वर अमर्यादाच आहे, पण भक्ताच्या प्रेमापोटी, त्याच्या सोयीसाठी तो त्याच्या आवडत्या रूपात, जसं की मूर्तीच्या रूपात येऊ शकतो. मूर्ती हे त्या अनंत सत्याकडे जाण्यासाठीचं एक प्रेमळ आमंत्रण आहे, असं समजा.
वाह, खरंच खूप छान उलगडा झाला याचा. तर आपण आज जी चर्चा केली त्याचा सार असा काढता येईल की मूर्तीपूजा म्हणजे देवाला दगडात किंवा धातूत बंद करणं नाही. उलट ती त्या अमूर्त, अनंत, सगळीकडे असलेल्या ईश्वराशी आपल्या मानवी मनानी, आपल्या भावनांनी जोडलं जाण्यासाठी तयार केलेली एक पवित्र पद्धत आहे.
अगदी बरोबर.
वायफाय किंवा आरशाच्या उदाहरणांसारखं मूर्ती आपल्याला त्या अदृश्य सत्याशी जोडायला मदत करते.
हो, आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. जर मूर्ती हे ईश्वराकडे बघण्याची एक खिडकी असेल, तर जसजशी आपली भक्ती आणि समज वाढत जाईल, तसं कदाचित आपल्याला संपूर्ण जगच त्या एका ईश्वराचं रूप म्हणून दिसू शकेल का, यावर नक्की विचार करायला जागा आहे.